पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी व संवर्धन करण्यासाठी शहापूर तालुक्यातील जिल्हा परिषद सावरोली बुद्रुक शाळा पुढाकार घेत आहे. विद्यार्थ्यांच्या दुसऱ्या सत्राची परीक्षा संपल्यानंतर सीडबॉल बनवण्याचा एक अनोखा उपक्रम हाती घेऊन तब्बल 20,000 सीडबॉल येथे तयार करण्यात आले आहेत. विविध बिया, माती, शेणखतापासून तयार करण्यात आलेल्या सीडबॉल कृषी दिनानिमित्त शहापूर तालुक्यातील गटविकास अधिकारी भाऊसाहेब रेंगडे यांच्या हस्ते मातीत विविध ठिकाणी टाकण्यात आले. शाळेतील पटसंख्या 74 असून विद्यार्थ्यांना निसर्गाविषयी प्रेम, आत्मीयता जागरूक करणे, पर्यावरण आणि मनुष्य यांचा सहसंबंधीची जाणीव करून देण्याच्या उद्देशाने या उपक्रमाची संकल्पना या शाळेतील शिक्षिका पूनम उबाळे यांची असून यासाठी विशेष प्रयत्न केले आहेत. शाळा सुरू असल्यावरती गटागटामधून सीड बॉल जमा करण्यात आले आणि सर्वाधिक सीड बॉल बनवणाऱ्या गटाला बक्षीस देऊन त्यांचा गौरव देखील करण्यात आला. या उपक्रमासाठी गटविकास अधिकारी भाऊसाहेब रेंगडे, गटशिक्षण अधिकारी भाऊसाहेब चव्हाण, विस्तार अधिकारी डॉक्टर प्राजक्ता राऊत, केंद्र प्रमुख मनीषा जटाळ, वनक्षेत्र अधिकारी शैलेश गोसावी यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच शाळेचे मुख्याध्यापक मनोज गोंधळी, सहशिक्षक अरुणा शेलार, विजयकुमार उदार, सरपंच रोहन चौधरी, उपसरपंच शुभम चाबरे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष बेबी सोंगळ, सर्व पालक व ग्रामस्थ यांनी विशेष सहकार्य केले.
झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा.